पन्नास हजार रुपयांचा पीक विमा, महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आजची बातमी तुमच्या घरात आनंद घेऊन येणार आहे. यावर्षी सलग पाऊस, गारपीट, वादळ आणि हवामानाच्या बदलांमुळे महाराष्ट्रातील अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि या नुकसानीचा सर्वात जास्त फटका बसलेले हे बारा जिल्हे आता सरकारकडून थेट मोठ्या मदतीसाठी पात्र ठरले आहेत. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. प्रति हेक्टरी तब्बल पन्नास हजार रुपयांचा पीक विमा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेले आहे. सरकारचा मोठा ऐतिहासिक निर्णय. या जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी, हरभरा, भाजीपाला आणि फळबाग या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पाण्याचा मारा, सततचा पाऊस आणि गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. हे चित्र पाहून राज्य सरकारने इतिहासातील सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई. कोणाला मिळणार ही मदत? संपूर्ण बारा जिल्हे पात्र आहेत. खालील बारा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना थेट मदत देण्यात येणार आहे. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नुकसान झालेल्या क्षेत्राचा पंचनामा केले असल्यास त्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयापर्यंतची मदत थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. अर्ज नाही, थेट डेबिटीद्वारे जमा होईल मदत. यावेळी कोणतीही मोठी प्रक्रिया नाही, कुठलेही अर्ज करण्याची गरज नाही, ऑफिसमध्ये फेऱ्या मारण्याची गरज नाही आणि कागदपत्रांचा त्रासही नाही. सरकारकडून महसूल विभागाच्या अहवालाआधारित थेट खात्यात डेबिटीद्वारे रक्कम जमा केली जाणार आहे. या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागील काही दिवसांपासूनची वाट पाहणे आता संपत आले आहे. सरकारकडून मोठा निर्णय घेतलेले आहे आणि मदत थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये थेट डेबिटद्वारे जमा होणार आहेत. बारा जिल्ह्यांना तातडीची मदत मिळणार आहे. ही तुमच्या मेहनतीची दखल घेणारी मोठी घोषणा ठरली आहे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.